टेस्लाची मिनिमम किंमत ही काय आहे, तर तुम्ही तो स्लॅब लक्षात घ्या. टेस्लाची मिनिमम किंमत 30 लाख आहे. त्यांचं जे लोएस्ट मॉडेल आहे ते 30 लाखांपर्यंत मिळेल. मला सांगा, कोणतं सर्वसामान्य, जेव्हा तुम्हाला तुमच्याकडची डोमेस्टिक प्रॉडक्ट असणारी गाडी 3 ते 4 लाखाला मिळते मध्यम वर्गाला, 5 लाख, 7 लाख, 8 लाख, तो मध्यम वर्ग हा टेस्ला गाडी कशी घेणार? जर मी बुलेट एनफिल्ड असेल किंवा रॉयल एनफिल्ड असेल किंवा बुलेट असेल, ही जर मला 3 लाख 4 लाखाला मिळत असेल तर मी 15 लाखाची किंवा 8-9 लाखाची हार्ले डेव्हिडसन कशी घेणार? तर त्यामुळे हा जो म्हणला जातोय की आपण इकॉनॉमी ओपन केल्याने मध्यम वर्ग प्रचंड आमचं प्रॉडक्ट्स पण अफेक्ट होतील, असं नाही आहे. हा मात्र ॲग्रिकल्चरमध्ये होऊ शकतो. आता कारण तुम्हाला सांगतो की आपण का सेन्सिटिव्ह आहोत, हा सगळा प्रश्न ॲग्रिकल्चरमुळे का सुरू झाला आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात कम्पॅरिझन करतो. अमेरिकेमध्ये शेती करणारे लोक किती? अमेरिकेमध्ये शेती करणारे फक्त 2% लोक. भारतामध्ये शेती करणारे, शेतीवरती उदरनिर्वाह करणारे लोक किती? आजही तो प्रमाण 65% आहे. अमेरिकन शेतकरी हा प्रचंड श्रीमंत आहे, त्याला हायली सबसिडाईज शेतकरी म्हणतात जगामधला. भारतीय शेतकरी हा अल्पभूधारक आहे, तो गरीब आहे. हा दुसरा फरक. तिसरा फरक, आपल्याकडे अजूनही शेती पारंपरिक पद्धतीने होती. अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप, ज्याला GM crops असं म्हणतात, त्याच्या माध्यमातून ते लाखो टन सोयाबीनचं उत्पन्न काढतात, मक्याचं उत्पन्न काढतात. आज हो GMनी म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड मका आणि सोयाबीन भारतात विकायला सुरुवात झाली तर आपल्या शेतकऱ्यांच्या प्रॉडक्टवरती परिणाम होईल. अमेरिकन ॲपल्स जर भारतामध्ये तुम्ही डाऊन करून टाकली इम्पोर्ट ड्युटी तर आपलं मार्केट सगळं ॲपल अमेरिकन ॲपलनी भरेल. ते साधारणतः 50 ते 60 रुपये किलोनी मिळतील. काश्मीरचं ॲपल आज सफरचंद आपण 150-200 रुपयांनी विकत घेतो. अमेरिकन बदाम, आपला बदाम हा साधारणतः 600-700 रुपये किलो आहे. तो अमेरिकन बदाम जो आहे तो भारतीय मार्केटमध्ये आला तो 150-200 रुपये किलोने सुद्धा विकला जाऊ शकतो. त्यामुळे याचा परिणाम डायरेक्टली कोणावर होणार आहे? जे अल्पभूधारक शेतकरी त्यांच्यावर होणार आहे, जे छोटे व्यावसायिक आहे त्यांच्यावर होणार आहे. त्यांचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करणं ही आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी आहे आणि म्हणून आपण झुकलो नाही. म्हणून तुम्ही जो म्हणता कोणावर इम्पॅक्ट होणार आहे, तो बेसिकली इम्पॅक्ट हा मोठ्या लक्झरी गुड्सचा होणार नाही आहे. मध्यमवर्गीय फार कमी लोक भारतामध्ये असे आहेत की जे टेस्ला घेतील, हार्ले डेव्हिडसन घेतील. सर्वसामान्य माणूस तिकडे जाणार नाही. सर्वसामान्य माणसाचे कळीचे मुद्दे काय आहेत की त्याला जे जेवणाचं नेहमीसाठी मका आहे, सोयाबीन आहे, तेल आहे, ॲपल म्हणा किंवा तुम्ही जे काही लोक बदाम घेतात वगैरे, त्याचा सुद्धा इम्पॅक्ट होईल. म्हणून आपण ते त्याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी कमी केलेली आहे.
आता मुद्दा असा आला की जर $1 जरी तेलाची किंमत जागतिक बाजारपेठेमध्ये वाढली तर आपल्या अर्थव्यवस्थेवरती प्रतिवर्षी येणारा बोजा हा $1 बिलियन असतो. त्यामुळे आता जर असं झालं की जर भारताने रशियाकडनं तेल घेतलं नसतं, रशिया त्यावेळेला आपल्या 12व्या क्रमांकाचा तेल पुरवठादार होता, कितव्या? 12व्या क्रमांकाचा. तो नंतर पुढच्याच वर्षी नंबर 1चा झाला. आपण रशियाकडनं प्रचंड तेल विकत घ्यायला सुरुवात केली आणि ते तेल आपल्याला डिस्काउंटेड प्राइसमध्ये पडलं. आपल्याला प्रति बॅरल $11चा फायदा झाला. प्रति बॅरल आपण म्हणजे लाखांनी बॅरल्स त्यांच्याकडनं आयात करतो. प्रति बॅरल $11 म्हणजे ह्यूज त्याच्यामधनं आपल्याला मार्जिन मिळालं. साधारणतः 3 वर्षामध्ये आपला जो फायदा झाला तो साधारणतः 24 अब्ज डॉलरचा फायदा एवढा रशियन तेलाकडनं झाला. अर्थात जर भारताने रशियाकडनं तेल घेतलं नसतं तर जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती $200 पर्यंत गेल्या असत्या. त्यामुळे भारताच्या रशियाकडनं तेल घेण्याच्या प्रस्तावाला अमेरिकेचा पाठिंबा होता, युरोपियन देशांचा पाठिंबा होता. त्यांनी काय सांगितलं की आम्ही रशियाकडनं तेल घेऊ शकत नाही, तुम्ही रशियाकडनं तेल विकत घ्या, त्या तेलाचं शुद्धीकरण करा आणि तो तेल आम्हाला विका. आता झाला असा प्रकार की आपल्याकडच्या दोन कंपन्या, एक आहे रिलायन्स आणि दुसरी आहे नायरा. नायरा ही रशियन इंडेवर आहे, रशियाच्या पुढाकाराने सुरू झालेली आहे, दोन्ही गुजरातमध्ये आहेत. तर यांनी ते आयात करायला सुरुवात केली आणि मग ते आयात केल्यानंतर आपण त्याचं शुद्धीकरण करायला लागलो, ज्याला रिफाईंड म्हणतो आपण, आणि त्यानंतर हे रिफाईंड ऑइल त्याच्यामध्ये आपण ते युरोपला विकायला लागलो. याच्यामध्ये डिझेलचा सगळ्यात मेन पार्ट होता आणि गॅसोलिन होतं. असे दोन प्रॉडक्ट आपण युरोपला विकायला सुरुवात केली. एक वेळ अशी आली मागच्या वर्षी की युरोपचा सगळ्यात मोठा सप्लायर आपण बनलो. अमेरिकेला पण आपण तेल द्यायला लागलो, डिझेल द्यायला लागलो, गॅसोलिन पण द्यायला लागलो. बरं, त्यांना ते डिस्काउंटेड प्राइसमध्ये मिळायला लागलं, ते पण घ्यायला लागले, कारण रशियाकडनं ते घेऊ शकत नव्हते. म्हणजे भारताच्या ह्या प्रस्तावाला समर्थन अमेरिकेचं पण होतं, बायडन गव्हर्नमेंटचं होतं, युरोपियन देशांचं होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तुमचा फायदा झाला, तुमच्या अर्थव्यवस्था. आज फ्रान्समध्ये काय चाललं आपण बघतो आहोत. जर भारताने रशियाचं तेल विकत घेतलं नसतं तर आज युरोपियन देशांची वाट लागली असती, आज त्यांच्याकडे आणखीन महागाई प्रचंड प्रमाणावर वाढली असती. भारतामध्ये पेट्रोल आणि डिझेलची किंमत कमीत कमी 250 ते 300 रुपयांपर्यंत गेली असती. म्हणून भारताने हे तेल विकत घेतल्यामुळे बॅलन्स हा मेंटेन राहिला. आणि म्हणून आपण 3 वर्ष जे आयात केलेलं आहे त्या आयातीमधनं आपण युरोपलाही मदत केली, अमेरिकेलाही मदत केली. आता महत्वाचा कळीचा मुद्दा लक्षात ठेवा, याच्यातनं हा प्रश्न पुन्हा येतो आहे की याच्यातनं भारतीयांना काय फायदा झाला?
हा, बरोबर.
कदाचित तुमच्या मनात हा प्रश्न असेल.
बरोबर, हो हो.
तर हा याच्यामध्ये ह्या तर दोन कंपन्या करत होत्या, रिलायन्स आणि नायरा, जो फायदा झाला तो ह्या दोन कंपन्यांना फायदा झाला असा युक्तिवाद केला जातोय. प्रामुख्याने या संदर्भामध्ये काही माहिती जी मी तुम्हाला शेअर करतो ती अगदी आवर्जून ऐका. जरी ह्या दोन कंपन्या त्या आयात करत असल्या तरी ह्या दोन कंपन्यांवरती आपण एक टॅक्स लावला, ज्याला विंडफॉल टॅक्स असं म्हणतात. या टॅक्सच्या माध्यमातनं 3 वर्षांमध्ये रशियाकडनं जे तेल रिलायन्स आणि नायरानी इम्पोर्ट केलं, रिफाईंड केलं आणि जे विकलं त्याच्यावरती आपण जो विंडफॉल टॅक्स लावला त्याच्या माध्यमातनं केंद्र सरकारला 44,000 कोटी रुपये हे मिळाले. ही फिगर ऑफिशियल आहे. 44,000 कोटी रुपयांचा टॅक्स मिळाला केंद्र सरकारला, जो तुम्हाला, मला आणि आपल्या सर्वसामान्य गरीब जनतेला सबसिडीच्या रूपाने मिळतो. म्हणजे आपण जे म्हणतो की दोनच कंपन्यांचा फायदा झाला असं नाही आहे. 44,000 कोटी रुपयांचा टॅक्स हा सेंट्रल गव्हर्नमेंटला मिळालेला आहे. त्यामुळे हा देखील बाब आहे. आता हे रशियाच्या संदर्भात हे डोनाल्ड ट्रम्पचं पूर्णपणे नाटक आहे असं म्हणू शकतो आपण. दबाव टाकायचा प्रयत्न आहे आणि त्यांना असं वाटतंय की आपण तेल थांबवल्याने रशिया युक्रेन युद्ध थांबले, तसं नाही आहे. चीन अजून इम्पोर्ट करतोय, युरोप इम्पोर्ट करतोय, खुद्द अमेरिका इम्पोर्ट करतोय रशियाकडनं, अनेक गोष्टी इम्पोर्ट करतोय. अरे तुम्ही त्या थांबवा. म्हणून भारताला एकट्याला टार्गेट करणं योग्य नाहीये. पण त्यांचं टार्गेट करण्यामागचं कारण हे पूर्णपणे वेगळं होतं. त्यांचं टार्गेट जे होतं ते प्रामुख्याने 90 दिवसाची मुदत भारताला दिली होती. त्या 90 दिवसांमध्ये त्यांनी भारतासह अनेक देशांना दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आमच्याबरोबर करार करा. आणि तीन गोष्टींविषयी त्यांनी दबाव टाकला होता. बेसिकली ॲग्रिकल्चर सेक्टर, फिशरीज आणि डेअरीमधलं इम्पोर्ट ड्युटी भारताने लावलेली एकदम डाऊन करा. अशाच प्रकारची अट त्यांनी इतर देशांवर पण लावली होती. सगळ्यात पहिल्या देशांनी अमेरिकेबरोबर करार केला, त्याचं नाव जपान आहे. आणि जपाननी करार करून ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. इम्पोर्ट ड्युटी जपाननी वाढवलेली होती ॲग्रिकल्चरवरती, ती शून्यावरती आणली. आणि जपाननी मान्य केलं की आम्ही 550 अब्ज डॉलर अमेरिकेत गुंतवणूक करू. हा निर्णय कोणी घेतला होता? ज्या त्यांच्या पंतप्रधानांनी हा घेतला होता त्यांचं नाव होतं शिंगेरू इशाबा, इशाबा शिंगेरू. यांना आता राजीनामा द्यावा लागला. इतका प्रचंड प्रोटेस्ट जपानमध्ये झाला की तुम्ही ट्रम्पनी सांगितल्याप्रमाणे डील कसं केलं, ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. त्यानंतर दुसरा देश ज्यांनी असा करार केला तो इंडोनेशिया होता, त्यांनी पण ॲग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. मग युरोपियन महासंघ, श्रीमंत पश्चिम युरोपीय देश, त्यांनी ॲग्रिकल्चर सेक्टरवरचा टेरिफ डाऊन केला. जसं डोनाल्ड ट्रम्पला वाटेल तसं ते वागत गेले, डोनाल्ड ट्रम्पला खुश करत गेले. याच्यामधला एकमेव देश असा आहे असताना भारत डगमगला नाही, भारत पूर्णपणे स्टेबल राहिला, स्ट्रॅटेजिक पेशन्स मेंटेन केला. डोनाल्ड ट्रम्प आपल्या विरुद्ध वाटेल तसे वक्तव्य करतायत, तोंडाला येईल ते बडबडताय, पण एकदाही अशा प्रकारचं वक्तव्य भारताकडनं आलेलं नाहीये. आपण कधी अमेरिकेवर टीका केली नाही. भारताने शांतता.
ही पाळली आणि ज्याला स्मार्ट ज्याला म्हणतो, ज्याला किंवा स्प्लेंडेड आयसोलेशन म्हणू किंवा स्ट्रॅटेजिक सायलेन्स म्हणू, हा आपण पाळला आणि त्याचं फळ आपल्याला मिळतंय. काल डोनाल्ड ट्रम्पनी मध्यरात्री ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की भारताबरोबर आमच्या चर्चा ओपन होत आहेत, भारत आमचा ग्रेट फ्रेंड आहे, आमची मैत्री जुनी आहे आणि मग भारताचे पंतप्रधान ग्रेट आहेत. हे सगळं का त्यांना बोलावं लागलं? याचं कारण असं आहे की आपण शांत राहिलो, आपण रिॲक्ट नाही केलं. आपल्यावरती त्यांच्या टेरिफचा फार लिमिटेड इम्पॅक्ट होणार आहे.